सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. ईशान तयार असतो, त्याच वेळेला रावसाहेब आणि त्याची माणसं येतात आणि म्हणतात की ईशान साहेब. तितक्यात ईशान मागे बघतो तर त्याने वेगळाच कुर्ता घातलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये हत्यार देखील असतं. त्यानंतर तो म्हणतो की झालंय का काम सगळं, मी जे जे सांगितलंय ते सगळं आणलं आहे ना? तेव्हा मग आता तो म्हणतो की हो साहेब, तुम्ही सांगितलं तेवढं सगळं आणलंय. हे बघा, हे सगळ्यांसाठी मांस आणलेले आहेत, या सगळ्या पोरांसाठी. मग आता एकेकाला तो मांस घालण्यासाठी देतो आणि नंतर माझा मांस कुठे आहे असं विचारल्यावर रावसाहेब म्हणतो की हा बघा, हा स्पेशल मांस तुमच्यासाठी आणलेला आहे. त्यानंतर रावसाहेब त्या मांसकडे बघून हसायला लागतो, कारण तो कोल्ह्याचा मांस असतो. त्याच वेळेला रावसाहेब तो मांस त्याला देतो आणि म्हणतो की मी काय म्हणतोय, तुम्ही हे काम करालच की ओ, पण मी काय म्हणतो, तुम्ही असं पडद्याच्या पुढे येण्यापेक्षा आम्हीच सगळे पडद्यामागून काम करतो ना, तुम्ही कशाला उगाच रिस्क घेताय, आम्ही काम केलं असतं की आम्ही आणि या पोरांनी. हा ईशान म्हणतो की कसं असतं ना रावसाहेब, कधी कधी मैदानात खेळ खेळणाऱ्याला स्वतःलाच उतरावं लागत असतं, कारण जेव्हा तो स्वतः उतरतो तेव्हाच त्याला स्वतःची शिकार चांगली करता येते आणि म्हणूनच हा कोल्हा आहे ना आता स्वतःची शिकार स्वतः करणार आहे असं रावसाहेबला आता ईशान एकदम ठसांमध्ये बोलून दाखवतो. त्यानंतर ईशान म्हणतो की ठीक आहे, बाकीची पोरं पण अगदी तयारच आहेत. आणि ईशान म्हणतो की हो मी पण तयार आहे, मांस लावून घेतो. आता कोल्ह्याचा मांस अंगावर चढवून ईशान निघालेला असतो. रावसाहेब तिथेच जंगलात थांबलेला असतो. त्यानंतर सगळेजण होळी खेळत असतात. अजूनही पाहुणे अधिराजचीच वाट बघत बसलेली असते. तो आला नाही म्हणून ती जरा नाराज असते. अधिराज आल्याबरोबर तो गाडीवरून उतरतो. पाहुणी त्याला बघते आणि ती पुन्हा उत्साहित होते आणि नंतर ती त्याच्याकडे जायला निघते. तितक्यात अधिराज आल्याबरोबर संत्या, लवली, सावरी आणि पाहुणी त्याच्याजवळ येतात. पाहुणी म्हणते की अधिराज, आणि ती त्याला रंग लावायला जाते. तेवढ्यात त्याच्या गालाला अगोदरच कोणीतरी रंग लावलेला असतो. हे पाहून तिचा हिरमोड होतो. ती विचार करते की अधिराजला कोणी रंग लावला. सावरी पण त्याला बघते आणि तिलाही धक्काच बसतो. सगळेजण त्याच्याकडे बघत राहतात. तेव्हा आता पाहुणी विचारते की अधिराज, तुला रंग कोणी लावला सुरुवातीला? तू तर राजावाडीच्या देवळात गेला होतास ना. तेव्हा मग तो काही बोलावा याचा विचार करतो, कारण त्याला माहीत असतं नित्याने रंग लावलाय. काय बोलावं त्याला सुचत नसतं. त्यानंतर सावरी विषय सावरून घेते आणि म्हणते की अगं तो राजावाडीच्या देवळात गेला होता ना, तिथेच कोणीतरी ओळखीच्याने रंग लावला असेल, पण तिथे लावला तो लावला, इथे आता आमगावात पहिला रंग राजा त्याला तूच लावशील, लाव लवकर रंग, असं म्हणून पाहुणी तो विषय सोडून देते आणि राजाला रंग लावायला लागते. त्यानंतर मग आता रंग लावत असताना तो तिच्याकडे बघतच राहतो. नित्या आता छान पांढऱ्या रंगाचा ड्रेस घालून तयार झालेली असते आणि ती होळीसाठी आता गावात जायला निघणार असते. त्याचबरोबर तिला अधिराजबरोबर गाडीवरून जातानाचे क्षण आठवतात. अधिराजच्या जवळ ती जाते. त्यानंतर अधिराजने तिला लावलेला रंग आणि हे सगळं तिला आठवतं आणि अधिराजला जेव्हा ती पडताना दिसलेली असते तेव्हा तो तिचा हात धरून तिला पडण्यापासून वाचवतो आणि तिने गालाला अधिराजचा लागलेला गाल हे सगळं तिला आठवत असतं आणि त्यामुळे ती अगदीच खुश असते आणि विचार करत असते की काही झालं तरी अधिराजला पहिला रंग आम्ही एकमेकांना लावला. तर इथे बाहेर अण्णा ओरडायला लागतात की मॅडम बाहेर येऊ नका, दरवाजा लावून घ्या, बाहेर येऊ नका. आणि त्यामुळे त्या बाहेर येऊन बघते की नेमकं काय झालं आहे. तेव्हा सगळे गुंड आतमध्ये शिरलेले असतात. ते अण्णांना ढकलतात आणि नित्याचा जाऊन ईशान दरवाजा वाजवतो. दरवाजा ती उघडत नाही म्हणूनच तो दरवाजा पायाने उघडतो, लात मारतो. तेव्हा नित्या जाऊन फोन लावायला जाते. तितक्यातच तिथे तो कोल्हा म्हणजेच ईशान येतो आणि तिला बांधायला सुरुवात करतो. ती म्हणते की कोण आहेस तू, कशाला आलायस इथे, सांग मला आणि का त्रास देतोयस तू मला, असं सगळं ती विचारायला लागते. त्याच वेळेला ईशान मात्र तिचं काहीच ऐकत नाही. तो तिचे हात बांधतो आणि तिच्या तोंडाला रुमाल बांधून टाकतो. तिचा काही आवाज होत नाही. तर अण्णा हा त्याचा पाय धरत असतात, मात्र अण्णांनाही तो त्या अवजाराने मारतो आणि तिथेच खाली पाडतो. अण्णांच्या डोक्यालाही आता जखम झालेली असते, ते तिथल्या तिथे खाली पडतात. आता ईशान हा त्यांना घेऊन जातो. अण्णा तिकडेच असतात. राजमा आवाज झाल्यामुळे धावत धावत येते आणि समोर बघते तर अण्णांना खूप लागलेलं असतं. हे पाहून तिला खूपच मोठा धक्का बसतो, ती घाबरते. तर इथे सावरी म्हणते की दाद्याला लाव की रंग. तितक्यातच आता ती रंग लावायला जाते आणि अधिराजचा फोन वाजतो. अधिराज म्हणतो की एक मिनिट पाहुणे थांब, आणि ती फोन उचलते आणि फोन उचलल्यानंतर राजमाने अण्णांच्या फोनवरून फोन केला असतो. राजमा बिचारीला बोलता येत नसतं म्हणून तिचा काहीच आवाज येत नसतो. अधिराज विचार करतो की हे सगळं काय चालू आहे आणि अण्णांचा आवाज का येत नाही, म्हणून तो जरा बाजूला जाऊन फोन घेऊन ऐकायला येत नाही असं म्हणत असतो. तिला काहीच नाईलाज असतो, बोलताच येत नसतं म्हणूनच ती आता काहीच बोलू शकत नसते. अधिराज हॅलो, आवाज येत नाही हॅलो एवढंच बोलत असतो आणि फोन चुकून लागला असं म्हणून फोन ठेवून देतो आणि तो पुन्हा त्यांच्याकडे जातो आणि नंतर आल्यानंतर तो म्हणतो की अण्णांच्या फोनवरून फोन होता, बहुतेक गडबडीमध्ये चुकून लागला गेला असेल. त्यानंतर आता पाहुणी म्हणते की चल आता तरी मी तुला रंग लावते आणि आता ती त्याला रंग लावायला जाते आणि संत्या देखील म्हणतो की हो बाबा आता तरी पाहुणे फायनली तू रंग लाव. तेव्हा जेव्हा ती रंग लावायला जाते आता अधिराज तिचा हात धरतो आणि म्हणतो की तो फोन होता, तो फोन अण्णांच्या फोनवरून केला असला तरी तो राजमाने केला होता आणि राजमाला तर बोलता येत नाही, नक्कीच काहीतरी कोणीतरी अडचणीत आहे, तिथे काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, काही झालं तर नसेल असं म्हणून तो आता तिथून निघतो. तेव्हा सावरी लवली म्हणायला लागतात की अरे राजा दा रंग तरी लावून जा, त्यांना रंग तरी लावून जा. पण मात्र तो काहीच ऐकत नाही, तो गाडीवरून तिथून तसाच निघून जातो आणि पाहुणीला राजला पहिला रंग लावायचं स्वप्नही अर्धवटच राहतं आणि पाहुणीलाही कोणीही रंग लावत नाही. त्यानंतर अधिराज आता निघालेला असतो आणि गाडीवर असताना तो म्हणत असतो की तिकडे कोणीतरी अडचणीत आहे, नित्या मॅडमला कोणीतरी उचलून घेऊन गेले हे तर अण्णांच्या इथून समजलं, पण आता मी त्यांना शोधू कसं, देवी आई काहीतरी मार्ग दाखव, कसं शोधायचे मी नित्या मॅडमला. आणि असं म्हणून तो देवी आई पुढे हात जोडतो आणि म्हणतो की मला काहीतरी मार्ग दाखव जेणेकरून मी नित्या मॅडमला वाचवू शकू, त्यांना या मोठ्या संकटातून कसं वाचवू, असं तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला देवी इथे प्रसन्न होते आणि अधिराजच्या तिथेच खाली मोरपीस पडतं आणि ते मोरपीस पडल्याबरोबर अधिराजला संकेत लागू लागतात की जिथे जिथे मोरपीस जाईल तिथे तिथे मागे जावं. म्हणून मोरपीस आता त्याच दिशेने वळायला लागतं जिथे नित्या असते. आता नित्या त्या माणसांना बघते, नित्याला जंगलात ठेवलेलं असतं आणि तिच्या तोंडावरचा रुमाल काढला जातो. नित्या म्हणते की कोण आहात तुम्ही सगळे आणि काय पाहिजे आहे तुम्हाला? तुम्हाला हवेत तितके पैसे मी देते. ईशानला फोन करते, तुम्हाला हवेत तितके पैसे हवेत तर घ्या, पण मला प्लीज सोडा, असं का धरून ठेवलंय तुम्ही मला, असं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता तिथे अधिराज हा पोचतो आणि ईशान तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करायला लागतो. मोरपीस हे तिच्यापर्यंत जाऊन पोचलेलं असतं तेव्हा रागाने अधिराज आता तिकडे बघत असतो. नित्या मात्र खुश झालेली असते की अधिराज तिथे फायनली पोचला आहे. आता सगळे लोकही अधिराजकडे बघायला लागतात आणि तिथे ईशानलाही राग येतो, कारण अधिराज पुन्हा तिथेच पोचलेला असतो. नंतर आता ईशान हा सगळ्यांना इशारे करायला लागतो की एकेकाने जा. आता पुढची दोन माणसं असतात ती अधिराजवर धावून जातात. अधिराज आता अधिराज स्टाईलमध्ये त्याचा जो गडा असतो तो कडा खाली करतो आणि प्रत्येकाला बेदम मारण्याच्या तयारीतच तो असतो. एकाला बुक्का देतो तर तो वरच्या शेताकडे जाऊनच पडतो, दुसऱ्याला देतो तर तो वर झाडावरच जातो. अशाच क्रिया होतात आणि प्रत्येकाला तो मारत असतो. त्यानंतर ईशान आता हळूहळू घाबरायला लागलेला असतो. ईशान पुढच्या दोन माणसांना पाठवतो तर ती दोन माणसं बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडतात आणि दुसऱ्याची तर पूर्ण हाडच खिळखिळी होतात. अधिराज प्रत्येकाला चोप देत असतो. आता प्रत्येकाची मार खाऊन वेळ झालेली असते. आता चार गुंड तर खाली पडलेले असतात, दोन राहिलेले असतात आणि दुसरा जो राहिलेला असतो त्यालाही ईशान पाठवतो. तो आल्याबरोबर आता अधिराज त्याच्या मानगुटीला धरतो आणि त्याला मानेवरच उचलून दुसरीकडे पोत्यांवर फेकून देतो. आता पोत्यांवर फेकून दिल्यावर तोही तिथल्या तिथे गपगार होऊन जातो आणि हे सगळा सीन असतो तो नित्या बघत असते आणि ती खुश होत असते. एखाद्या हिरोप्रमाणे एंट्री करून अधिराजने नित्याला वाचवलेलं असतं. तिथे एक दुसरा येतो, त्याच्या हातात अवजार असतं तरीही तो तिथेच ते अवजार फेकतो आणि पळून जाऊ लागतो. आता ईशानही घाबरतो आणि पळून जात असतो. त्यानंतर नित्याच्या हाताला जी बांधलेली दोरी असते ते अधिराज सोडवतो आणि तिच्या हातावर हात ठेवून तो काहीच बोलत नाही, तिला तिथेच बसायला सांगतो आणि त्यानंतर अधिराज आता त्या गुंडाच्या मागे मागे जायला लागतो. नित्या मात्र तिथे उभी राहते आणि बघते. अधिराज तिला वाचवण्यासाठी काही करू शकतो हे तिच्या लक्षात आलेलं असतं.
त्यानंतर मग आता पुढच्या भागामध्ये अधिराज हा ईशानचा पाठलाग करत असतो आणि त्याला म्हणतो की तुला काय वाटलं, तू नित्या मॅडमला असं पकडशील, तुझी हिंमतच कशी झाली त्यांच्या अंगाला हात लावण्याची. आणि असं म्हणून तो त्याचा पाठलाग करत असतो. त्याचा मांस बाजूला काढणार तितक्यातच समोरून गाडी येते आणि ते अधिराजला उडवते. त्याच वेळेला अधिराज तिथल्या तिथे बसतो. तिथून शालिनी बाहेर येते आणि म्हणते की अरे बघून चालता येत नाही का, नाहीतर होळीच्या दिवशी नेमकाच दुसराच रंग उडाला असता तुझा. असं म्हणून आता ती जायला निघते तेव्हा समोर बघते तर तो जयदीप असतो आणि ती विचार करते की जयदीप हा तर जयदीप आहे आणि जयदीप जिवंत कसा. आता इथे त्याच्यासमोर होळीचा रंग उडत असल्यामुळे त्याला काही दिसत नसतं, त्याच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे गुलाल वगैरे गेलेला असतो. पण मात्र तिला जयदीप ओळखता येतो आणि त्याला पाहिल्यावरती तिला धक्काच बसतो. अशाच मालिकांच्या अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.